बघा, नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी पाचशे पंच्याहत्तर मीटर लांबीची रेल्वे गाडी सहाशे मीटर लांबीच्या पुलास किती सेकंदात ओलांडेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? सोडवण्यासाठीचं सूत्र असं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाच छेद अठरा. अंतर ह्या भागामध्ये पुलाची लांबी आणि रेल्वेची लांबी मांडा. जसं पाचशे पंच्याहत्तर अधिक सहाशे पुलास किती सेकंदात ओलांडेल? प्रश्नामध्ये वेळ विचारला, गाडीचा वेग नव्वद किलोमीटर प्रति तास सोबत पाच छेद अठरा गुणिला का घ्यावे लागतात संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. हा भाग गेला सर पाच न, म्हणजे ही बेरीज सहा पाच अकरा, अकराशे पंच्याहत्तर समोर वेळ गुणिला पाच गुणिला पाच, अकराशे पंच्याहत्तर बराबर वेळ गुणिला पाचा पाचा पंचवीस, अकराशे पंच्याहत्तर कड येताना पंचवीस भागीला स्वरूपात समोर वेळ. हा भाग जातो सर सत्तेचाळीस न, म्हणजे सत्तेचाळीस सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर. पर्याय क्रमांक बी मध्ये प्रश्नाचं उत्तर दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.